नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. आणि आजची जी आपल्याला घटना बघायची आहे ती म्हणजे सांगली जिल्ह्यामधील घटना बघायची आपल्याला. म्हाकू धोंडे हा नावाचा व्यक्ती आणि या व्यक्तीने काय केलं, काय घडलं याच्यासोबत, कसं काय सगळी घटना घडली, कुठे घडली, काय घडली, हे सविस्तर आज आपल्याला या स्टोरीमध्ये बघायचे. तर आजची जी घटना आहे, आजची जी घटनेबद्दल तुम्हाला सांगायचं म्हणजे सविस्तर, तर ही घटना म्हणजे एक माणूस, माणूस म्हणल्यानंतर मात्र वासना, वासना म्हणल्यानंतर विकृती आणि एक लैंगिक या सगळ्या गोष्टी आल्या. पण या सगळ्या गोष्टीचं लिमिट किती असावं, काय असावं, यासाठीच मात्र पूर्वजांनी लग्नसंस्था चालू केल्या, लग्नाविषयी माहिती देण्याबाबतीत आल्या, एक शारीरिक सुख काय असतं या सगळ्या गोष्टीबद्दल सांगण्यात आलेलं आहे आपलं पुराणामध्ये, याच्यामध्ये सगळ्या गोष्टीमध्ये. तर या सगळ्या गोष्टीतच काही लोकांना मात्र अति हे असतो आणि अति असल्यामुळे अशा वासनांध लोकांना मात्र कुठे काय करावं, कसं करावं काही कळत नाही. त्यामधलाच हा एक वासनांध हा व्यक्ती. या व्यक्तीबद्दल सांगायचं ठरलं तर याला मात्र प्रचंड तो एक नाद. मात्र त्याचं लग्न झालं होतं, लग्नामध्ये बायको सगळ्या गोष्टी झाल्या होत्या, सुरळीत चालू होतं सगळं. पण लग्न झाल्यानंतर अवघ्या 6 महिन्यामध्ये मात्र पहिली बायको त्याची पळून गेली. पहिली बायको पळून गेल्यानंतर मात्र आता त्यांनी दुसऱ्या बायकोसोबतही नीट राहावं, नीट संसार करावा, तर त्याची जी त्याची आदत होती, जी सवय होती, रात्रंदिवस नुसतं त्याच्या डोक्यामध्ये तेच दिसायचं, तेच त्याला त्या संसारामध्ये दिसत असायचं. आणि आसपासच्या गल्लीमध्ये कोणाकडेही बघत असताना त्याची नजर मात्र फक्त तेवढीच वासनेनी हे व्हायची. कोणतीही स्त्री दिसली की त्याला ती भोगण्याची इच्छा व्हायची, तिच्याकडे तो वाईट नजरेने बघायचा. ही त्याची घाण सवय मात्र त्याला एक दिवस पार तुरुंगात नेल्याशिवाय राहत नव्हती आणि एक दिवस त्याचा फार शेवट करते. तर त्याचा शेवट कसा होतो, काय होतं, हेच आपल्याला बघायचे. त्याचं लग्न झालं होतं, बायको होती, बायको ही 6 महिन्याच्या आत पळून गेली. दुसरंही लग्न झालं, दुसऱ्या लग्नानंतरही बायको त्याची मात्र पळून गेली. तिसरं लग्न झालं, तिसऱ्या लग्नानंतरही मात्र बायको त्याची थांबली नाही, बायको पळून गेली. आता बायको तिसरी बायकोही पळून गेल्यानंतर मात्र आता चौथ्यांदा त्याला कोणी बायको देणार नव्हतं. आता बायको पळून गेली होती, शारीरिक सुख त्याला आता मात्र भेटेनासं झालं होतं. आणि जो पहिला त्याच्या अंगामध्ये तो कामुकतेचा एक विचार होता, कामुकतेची जी आग होती, त्या आग मात्र जास्त आता भडकायला लागली होती, कारण त्याला शरीरसंबंध आता ठेवण्यासाठी बायकोही नव्हती. त्यामुळे आता तो जिकडे बघेल तिकडे मात्र शोधाशोध त्याची चालू होती. वाघासारखी, वाघ जसा शिकारीसाठी शोधाशोध करतो मनातून, तशी तो शोधाशोध करत असे. जो कोणी समोर दिसला, जी कोणती स्त्री समोर दिसली की मात्र तो तिला एक भोगण्याचा विचार करत होता. मित्रांनो, असे काही बरेचसे माणसं आपल्या गावामध्ये, आपल्या शेजारी, आपल्या तालुक्यामध्ये असतात आणि या लोकांपासून आपल्याला होतावेपर्यंत सावध राहायचा प्रयत्न करायचा असतो. हे लोक मात्र जेवढे चेहऱ्यावर दिसतात तेवढे मात्र हे लोक शांत संयमी नसतात. त्यांच्या मनामध्ये मात्र एकदम विकृतीपूर्ण अशी पूर्ण भरलेली असते आणि विकृती मात्र ते कधी ना कधी बाहेर काढतात आणि ते विकृतीमधनं खून, बलात्कार, अनैतिक संबंध या सगळ्या गोष्टी मात्र उलगडतात, या सगळ्या गोष्टी घडतात.
असाच हा माकू धोंडे, या माकू धोंडेला मात्र कोणती स्त्री दिसली का त्या नजरेने तो बघायचा. त्याला वय भान, वय कोण आहे, कसं आहे, कुठली आहे, काय याचं काही त्याला देणं घेणं नव्हतं. आणि त्याला आणखी एक सवय होती की महिलांची जी आतमधले जे आंतरवस्त्र असायचे तो आंतरवस्त्र चोरायचा, त्या आंतरवस्त्र अंगामध्ये परिधान करायचा, रात्री त्या आंतरवस्त्रासोबत वेगळ्या प्रकारचं हे करायचा. या सगळ्या गोष्टी घाणेरडपणा त्याला त्याच्या मनामध्ये फुल भरलेला होता. फुल तो एक वाईट वेगळ्या वरती मात्र तो गेलेला होता. आता हा नाद त्याला केव्हापासून लागला असावा, का लागला असावा याबद्दल तर आपल्याला फारसं माहिती नाही आहे. पण लग्न झाल्यानंतर मात्र हा गोष्टीचा एक नाद त्याचा कमी व्हायला पाहिजे होता. या सगळ्या गोष्टीचा मात्र त्याला कुठंतरी काहीतरी एक त्याला त्याच्या मनामध्ये हा विचार यायला हवा होता की आपण हे नको करायला, आता आपलं लग्न झालं, आपल्या बायका आपल्या पळून जात आहे, या सगळ्या गोष्टी होत आहे. पण त्यांनी मात्र कुठे समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. एक प्रकारे दारू जसा सांगितलं तर आदल्या दिवशी दारू पिऊ नको तर तो नाही म्हणतो, पण परत दुसऱ्या दिवशी तसं जाऊन त्या रांगेमध्ये उभं होतो. तसाच हा एक किती समजून सांगितलं तरी दुसऱ्या दिवशी मात्र ती नजर त्याची नजर तशीच. ही नजरच मात्र त्याला एक दिवस पार कुडाल्या कुठून येऊन टेकते, हेच आज आपल्याला बघायचं. घडला असं मित्रांनो, एक दिवशी तो शेतामध्ये गेला आणि शेतामध्ये गेल्यानंतर मात्र त्याच्या शेजारीच असलेला एक शेत, त्या शेतामध्ये एक वयस्कर वृद्ध महिला काम करत होती. वृद्ध महिला काम करत असतानाच मात्र त्याची नजर त्या वृद्ध महिलेवरती गेली. वृद्ध महिलेवरती नजर गेल्यानंतर मात्र त्याला कळलं नाही की ही वयाने वृद्ध आहे, आपल्या आईच्या वयाची आहे, आपण हिच्या का कशा नजरेने बघायचं काय, या सगळ्या गोष्टी त्याच्या मनामध्ये. आणि अशा विकृत लोकांच्या नजरेमध्ये मात्र कोणी कसंही येत नाही. यांना घरचे दारचे बाहेरचे कोणतेही लोक पुरत नसतात, कोणतेही महिला पुरत नसतात. तिथे हा गेला आणि तिच्याशी छेडछाड करू लागला. छेडछाड करू लागल्यानंतर मात्र ती वृद्ध महिला त्याला नकार देत त्याला लांब सरकायला लागली, त्याच्याशी भांडणं करू लागली. तेव्हा रागाच्या भारामध्ये त्यांनी तिला खाली पाडलं, नरडं दाबलं आणि तिच्यावरती एक तिथेच बाजूला पडलेला हे होतं, तो तिच्या धाक दाखवू लागला, करू दे किंवा हे करणार. पण आता मात्र त्याच्या लक्षामध्ये आलं की आपण जर आता या महिलेला असं सोडलं तर महिला मात्र आता घरी गावामध्ये सगळीकडे सांगेल की माझ्यासोबत ह्या ह्या माणसाने असं असं केलं. त्याने खिशामधले ते आंतरवस्त्र काढले महिलेचे, ते तिच्या तोंडामध्ये टाकले आणि तोंड तिचं पॅक केलं. आवाज बंद झाला होता. पण मात्र त्याच्या लक्षामध्ये हे येत होतं की आता जर महिला इथून सुटली तर आपलं मात्र काही खैर नाही, गावामध्ये सगळीकडे सांगणार आणि आपण अपमानित होणार. या धाकामुळे मात्र त्याने तो इळा घेतला आणि तिच्या नरड्यावरती तिच्या पोटावरती मारला. त्या वृद्ध महिलेला मात्र त्याने तिथे ठार केलं आणि एका आणून असं एका नदीच्या कडेला टाकून दिलं. या सगळं घडल्यानंतर मात्र तो मात्र घरी आला नाही. तो तिथेच एका बाजूला असलेलं ऊसाचं शेत, बरंच एक 4-5 किलोमीटर अंतरावरती, त्या ऊसाच्या शेतामध्ये तो जाऊन लपून बसला. आता तिथे जाऊन लपून बसल्यानंतर मात्र म्हातारीची शोध शोध त्या वयोवृद्ध आजीची घरी चालू होती, गवत आणायला गेली होती, अजून आली नाही. शोधाशोध चालू झाल्यानंतर मात्र बघू लागले, सापडू लागले, कुठेही सापडत नव्हती. एक दिवस गेला, दुसरा दिवस गेला. दुसऱ्या दिवशी मात्र कळलं की तिकडे तिचा मृतदेह पडलेला आहे वृद्ध महिलेचा. तेव्हा बघितलं तर तिकडे मृतदेह पडलेला दिसला. पण मात्र कोणाशी भांडणं तणणं या सगळ्या विचारपूस करण्यात आलं तर कोणाशी भांडणं नव्हते, कोणाशी काही नव्हतं. मग मात्र खून कोणी केला असावा हा मात्र प्रश्न पोलिसांसमोर होता.
पोलिसांनी बॉडी वगैरे सगळं दिलं होतं, पोस्टमॉर्टम सगळं केलं होतं. पण मात्र आता तुमच्या गावामधलाच कोणतरी खून केला असावा असं एक पोलिसांना खबऱ्याकडून येत होतं. पण आता पोलिसांनी असं सांगितलं की तुमच्या गावामधला असा एखादा व्यक्ती सांगा की तो सध्या फरार आहे, तो सध्या गावामध्ये नाही आहे, त्याच्याबद्दल आम्हाला असा संशय येतोय, खबऱ्याकडून थोडीशी माहिती आम्हाला भेटते. तेव्हा बघता तर मात्र हा जो माकू धोंडे होता हा घरी सापडत नाही, घरी हा फरार असतो 2 दिवसामध्ये 3 दिवसापासनं, ही घटना घडल्यापासनं लोकांच्या मनामध्ये ते नाव आल्यानंतर लोकांना कळतं की हाच एक लैंगिकतेचा वासनांध हा पुरुष यानेच काहीतरी केला असावा, हाच शेजारी त्यांच्या शेताला आहे आणि याच्या हातूनच काहीतरी घडलं असावं असं मात्र लोकांना कळतं. मात्र पोलिसांनी मग त्याचा शोधाशोध चालू केली. शोधाशोध चालू केल्यानंतर मात्र 2 दिवस त्याला बघितलं, सापडलं सगळीकडे, मात्र त्याचा शोध लागत नव्हता. तिसऱ्या दिवशी असं कळलं की तो ऊसाच्या शेतामध्ये लपून बसलेला आहे. कोणाच्या तरी खबऱ्याकडून पोलिसांच्या कानावर आला म्हणावं. पोलिसांनी ऊसाच्या शेतामध्ये चौकून येडा टाकला आणि त्याला मात्र कब्जामध्ये घेतलं. कब्जामध्ये घेतल्यानंतर मात्र त्याला तुरुंगात नेलं. तुरुंगात नेल्यानंतर नंतर त्याला थोड्याशा खाक्या दाखवल्या, पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्याला थोडासा मार दिल्यानंतर तो पटापट बोलू लागला. तो सांगू लागला की असं असं केलं, असं असं झालं होतं, असं असं माझ्या हातनं ही घटना घडली. मित्रांनो, तो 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 कबूल झाला, त्याला शिक्षा झाली. शिक्षा झाल्यानंतर मात्र आता तो फासावरती गेला. या सगळ्या गोष्टी घडल्या. या सगळ्या गोष्टीच्या विरोधातच मात्र जे बाकीचे होते, बाकीचे मात्र त्याच्या घरचे घरीच राहिले. सगळ्या बायका या अगोदर फरार झाल्या होत्या. तो स्वतः त्याच्या जीवनाला संपवून बसला आणि एक गावामध्ये भीतीचं वातावरण तयार करून गेला होता. अशा लोकांपासून आपल्याला होता होईपर्यंत लांब राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे लोक इतके घातक असतात की स्वतः स्वतः जातात आणि आपल्याला त्यांच्यासोबत घेऊन जात असतात. तर धन्यवाद, आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची आणि अशाच वेगवेगळ्या स्टोऱ्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.